टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातनं भारत प्रगत होतोय, पण आपलं जे सिस्टीम आहे ना साहेब, पंचवीस वर्ष ज्या तारांची मुदत झालेली आहे, पन्नास पन्नास वर्ष झाले त्या तारांना अजून बदल नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही बोलताय त्या पद्धतीनं तुमच्या खालचे अधिकारी जर का बोलत असते आणि वागले असते ना साहेब, तर इथपर्यंत येण्याची परिस्थिती आली नसती.
वायरमन फोन उचलत नाही हो.
हे तुमचे अधिकारी म्हणजे काय झालंय, शासनाच्या माध्यमातून सफेद हत्ती पोसण्याचं काम झालंय फक्त. त्यांचा गलेला पगार आणि त्यांना करण्याची काही दखल घेण्याची काही गरजच नाही त्यांना, अशी परिस्थिती आली.
त्यांच्यावर ऍक्शन घेतो आम्ही.
बघू साहेब आता आता
फोनवर सांगतो मी मुंबईला आहे, मी रजेवर आहे. अरे तू रजेवर आहे पण तू आता घरी कर्मचारी फोन कर ना त्यांना. हा, हे उत्तर आहे का तुमचं? रजेवर आहे बा मी.
तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना खालच्या ताकीद द्या साहेब.
हे अशी जी हा हे ही जी लूट चालवली आहे ना, ही बंद करा आता.
गेल्या दोन तीन महिन्यापासून जळगाव तालुक्यामध्ये आणि जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजेच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. रोज शेतकऱ्यांचे फोन येतात की आमच्या गावा आमच्या शेतीला वेळेवर वीज मिळत नाही, दिवसा अनेकदा वीज जाते आणि वीज येते, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी भरायला अडचणी आतापर्यंत निर्माण होत होत्या पाऊस पडेपर्यंत. आता पाऊस पडल्यामुळे थोडाफार दिलासा मिळालेला आहे, परंतु दुसरा प्रॉब्लेम असा झालेला आहे, पाऊस जरी पडत असला तरी गावागावांमध्ये विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. दहा पंधरा मिनटामध्ये लाईट येते, लाईट जाते आणि लाईट येत असताना पण मोठ्या पॉवरने अचानक येते आणि बरीचशी विजेवर चालणारी यंत्र जी आहेत ती त्या ठिकाणी खराब झालेली आहेत. शेतकऱ्यांचं अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मला काल रामदेववाडीवरून आमच्या कार्यकर्त्यांचा फोन आला होता, पाच सात दिवसापासून त्या गावामध्ये वीज वीज मिळत नाही, ट्रान्सफॉर्मर वेळेवर उपलब्ध होत नाहीत. अनेक गावांमधल्या शेतीचे ट्रान्सफॉर्मर आणि गावातले ट्रान्सफॉर्मर जळालेले आहेत, परंतु वीज कर्मचाऱ्यांना वारंवार सूचना देऊन देखील त्या ठिकाणी दुरुस्तीचं काम आणि ट्रान्सफॉर्मर बदलवण्याचं काम वेळेवर होत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. मला काल परवापासून सातत्यानं फोन येत होते की आप्पा ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी एम एस सी बीच्या म्हणजे विद्युत वितरण डिपार्टमेंटला नियोज निवेदन देण्याच्यासाठी जळगाव तालुक्यातले काही प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी या ठिकाणी प्रगट करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आमची विनंती आहे एम एस सी बीच्या आणि विद्युत वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना की आज निवेदन आम्ही देत आहोत. निवेदन निवेदनामध्ये ज्या काही मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांची पूर्तता ही ताबडतोबीनं झाली पाहिजे. आठ दहा दिवस आम्ही ह्या गोष्टीची वाट बघू. याची पूर्तता जर नाही झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आंदोलन या कार्यालयावरती धडक मोर्चाच्या माध्यमातून करतील आणि म्हणून ती घटना घडू नये याच्यासाठी विद्युत वितरण विभागाने या ठिकाणी ताबडतोबीनं वि उपाययोजना केली पाहिजे, अशा ह्या मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
यावेळी प्रमोद नेमाडे, विकास महाजन, संजय पाटील, मिलिंद अग्रवाल, विनय बडे, प्रदीप पाटील, योगेश पाटील, उज्ज्वल बोरसे, सुरेश डोंगरे, शेखर तायडे, श्रीराम चौधरी, Amol Mahajan, Sharad Patil, L H Patil, L
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, Shirsoli road, Jalgaon.
V Kasat, Sunil Patil, Tushar Mahajan, Amol Kasat, Sudhakar Koli.